अनंत टी देई रिफ्रेश हमी. मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप ते पत्रादेवी बायपासवर मळगाव कुंभारली रस्तावाडी इथं झालेल्या दोन दुचाकींच्या अपघातात गंभीर जखमी असलेल्या वेंगुर्ला उभादांडा येथील रहिवासी आणि तिरोडा गावचे ग्रामसेवक ज्ञानेश अंकुश करंगुटकर यांचा गोवा बांबू इथं उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी सत्तावीस मार्चला सायंकाळी घडली. मयत ग्रामसेवक करंगुटकर यांच्यासहित तिरोडा ग्रामपंचायत युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी तिरोडा येथील अंजली सागर आडारकर, पेंडूर मालवण येथील प्रथमेश प्रमोद कदम, काळसे सुतारवाडी मालवण येथील समीर सदानंद मयेकर हे जखमी झाले होते. ग्रामसेवक करंगुटकर हे सहकारी कर्मचारी अंजली आडारकर हिच्यासहित ओरोस येथील शासकीय कामकाज आटोपून मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपासनं मळगावच्या दिशेनं वळत होते. तर दुसऱ्या दुचाकीवरील प्रथमेश कदम आणि समीर मयेकर हे दुचाकीनं मळगाव येथून बायपासच्या सर्व्हिस रोडवरून मालवणच्या दिशेनं जात होते. यावेळी दोन्ही दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाल्यानं चौघेही रस्त्यावर फेकले गेले. या सर्वांना गोवा बांबोळी इथं अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यातील करंगुटकर यांच्या पायावरून चारचाकी गाडी गेल्यानं पायाला गंभीर दुखापत झाली होती. तसेच त्यांच्या डोक्याला, बरगड्यांना गंभीर दुखापत झाली होती. दरम्यान पहाटे पाच वाजता उपचारादरम्यान करंगुटकर यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर वेंगुर्ला उभादांडा इथं सायंकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, बहिणी, भावजय असा परिवार आहे. करंगुटकर यांना सामाजिक नाटकांची प्रचंड आवड होती. ते नाटकात कामही करत होते. त्यांच्या जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.